नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जी भाजी बनवून घेतलेली आहे ती तुम्हालाच ओळखायची आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. ही भाजी मी बनवून घेतलेली आहे कच्च्या केळीची. केळीची भाजी असली म्हणून ती उपवासाची नाही, तर लसूण अद्रक मिरचीची झणझणीत अशी फोडणी करून वांग्याची भाजी किंवा पिवळ्या बटाट्याची भाजी करतो, अगदी तशीच भाजी ही तयार होते. मी देखील पहिल्यांदाच खाल्ली, कारण ही भाजी आज बनवली आहे माझ्या सुनेने. भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी केळीचे साल काढून घेतलं आणि त्यांना पाण्यात टाकले म्हणजे ते काळे पडत नाही. आता त्यांच्या आपण वांग्याचे किंवा बटाट्याच्या फोडी करतो, अगदी त्याच पद्धतीने गोल गोल अशा छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायच्या. आता सगळ्या फोडी झाल्यावर याच्यामध्ये जो मसाला घेतला आहे त्याच्यात आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण, अद्रक असा हा सर्व मसाला एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आणि असा जाडसर भरडा करून घ्यायचा. आता भाजी बनवून घेऊ. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल टाकलं. या भाजीसाठी तेल थोडं जास्तच वापरायचं आहे. पूर्ण एक वाटीभर तेल आम्ही वापरलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यात मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की लगेच कढीपत्त्याची पानं टाकायची आणि वाटून घेतलेला मिरची, लसूण, अद्रक हा मसाला चांगला एकसारखा मिक्स करून घ्यायचा. लगेच त्याच्यात टाकली 1 चमचा हळद. आता मिरचीमध्ये लसूण आपण वाटलेला आहे तरी देखील सुनबाईने 1 चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट देखील टाकलेली आहे. हे सर्व मसाले एकसारखे मिक्स करून घेतले. लगेचच त्याच्यात केळीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या संपूर्ण आपल्याला आता याच्यात टाकायच्या आहेत. आता या फोडी हळद आणि मसाल्यामध्ये एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या आणि 2 मिनटं परतून झाल्यावर लगेच त्याच्यात टाकायचं चवीपुरता मीठ आणि भाजी आणखीनच चमचमीत होण्यासाठी त्याच्यात टाकला 1 चमचा चाट मसाला आणि रोजच्या वापरातला आपला 1 चमचा गरम मसाला. असे सर्व मसाले टाकून झाल्यावर परत एकदा मिक्स करायचं आणि आपण भांड्यामध्ये जो मसाला वाटून घेतला होता त्याच्यातच अर्धी वाटी पाणी घेतलं, साधारण अर्धी वाटी येईल एवढ्या पाण्यामध्ये आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. केळीची भाजी नंतर अशी चिकट होते, पण कच्ची केळी असल्यामुळे तेवढं पाणी गरजेचं आहे. आता झाकण ठेवून भाजी 5 मिनटं शिजवून घेतली. लगेच चेक करून बघायचं, जसजशी भाजी शिजते तसतसं भाजीला तेल सुटतं. आता भाजी परत 10 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेतली. बघू शकता मस्त दणदणीत अशी वाफ आलेली आहे आणि भाजी आता चांगली शिजलेली आहे. आपण चमच्याने कालवतो तेव्हाच तिला अशी थोडीशी घोटत जायचं, म्हणजे आपण वांग्याची घोटलेली भाजी करतो किंवा लाल भोपळा गंगाफळची भाजी करतो, अगदी त्याच पद्धतीने ही भाजी तयार होते आणि चवीला देखील तशीच लागते. चातुर्मासात जे लोक वांगी खात नाही त्यांच्यासाठी पर्याय म्हणून ही भाजी अगदी परफेक्ट आहे. मी देखील ही भाजी मसालेवाली अशी पहिल्यांदाच खाल्ली. भाजी आता चांगली मऊ शिजलेली आहे, पण आपल्याला भाजी जर का घोटलेली करायची असेल तर अजून थोडं गरम पाणी टाकायचं आणि भाजी एकसारखी शिजवून घ्यायची. अशी भाजी आपण वरण भात पोळीसोबत बनवू शकतो.
खूपच चविष्ट लागते. आता भाजी शिजल्यावर वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. मस्त अशी कच्च्या केळीची मसालेदार झणझणीत अशी भाजी तयार आहे. कोणाच्या लक्षात देखील येणार नाही की ही केळीची भाजी आहे असं. तुम्ही देखील नक्की तयार करून बघा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.